श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांचा हालचालीच्या माणसाच्या जीवनावर प्रभाव पडतो. एकूण सत्तावीस नक्षत्र आहे, त्यापैकी एक पुष्य नक्षत्र. या नक्षत्र नक्षत्रावर गुरु आणि शनीचा प्रभाव आहे. हे नक्षत्र ज्योतिषशास्त्रात खूप शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रात सांगतात की जेव्हा पुष्य नक्षत्र रविवारी किंवा गुरुवारी येतं तेव्हा हा अत्यंत दुर्मिळ योग मानला जातो. आणि आता हे जे नक्षत्र आहे उद्याचा गुरुवार म्हणजेच बघा उद्या आहे बावीस फेब्रुवारी आणि ह्या बावीस फेब्रुवारीला उद्या गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावरतीच अनेक काही राशींच्या जीवनामध्ये उलाढालसुद्धा होत असते. आता त्यामध्येच काही राशींना उद्या धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता सांगितली जात आहे. तर त्याबद्दलच आपण आज बघणार आहोत की कोणकोणत्या त्या राशी आहेत ज्यांना धनलाभ होणार आहे आणि कोणकोणत्या राशींना संपत्ती आणि सुख संपत्ती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपुष्यामृत हे हा जो योग असतो गुरुवारी येत असतो, हा गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली येत असतो. गुरुग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो तर सुख, संपत्ती, शांती आपल्याला प्रदान करण्याचं काम हा गुरुग्रह करत असतो. गुरुग्रहामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या उलाढाल होत असतात. तर हे जे काही जे परिणाम आहे आपल्या जीवनावरती किंवा आपल्या राशीवरती होत असतात. आता हे गुरुपुष्यामृत योग जे आहे तर त्या तयार झाल्यामुळे कोणकोणत्या राशींना याचा फायदा होणार आहे ते आपण बघूया. तर त्यामध्ये बघा सांगितलं जात आहे, पहिली जी रास आहे ती म्हणजे धनुरास, त्यानंतर मीन रास, मेष रास, कन्या रास आणि त्यानंतर तूळ रास. या चार राशींना उद्या धनलाभ होण्याची शक्यता सांगितली जात आहे. आणि उद्याच्या गुरुवारपासनं त्यांचं जे काही नशीब आहे तर ते सुद्धा चमकणार आहे. प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होणार आहे. अशा या तीन ते चार राशी आहे आणि नक्कीच तुमची जर यातली रास असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा फायदा होईल. तर गुरुग्रहामुळे अनेक प्रकारचे परिणाम हे आपल्या जीवनावरती होत असतात आणि ज्यावेळेस हे काही शुभयोग तयार होतात त्यावेळेस त्याचे सुद्धा परिणाम आपल्या जीवनावरती होत असतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.